लक्षदीप हे.
RPI Jalgaon जिल्हा अध्यक्ष माननीय श्री राजू सूर्यवंशी व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सकाळी आली दिवाळी, आली दिवाळी.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी. शीश झुकाओ, राम गुण
भाजपा युवा मोर्चा खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व माननीय सौ अंकिता खोले पाटील व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला. शीश झुकाओ, राम गुण
भुसावळ शहरातील भाजपाचे माजी शहर उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा माननीय श्री प्रेमचंद उर्फ अलबत तायडे, समाजसेविका सौ पूजा प्रेमचंद तायडे व समस्त तायडे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जगत के पालनहारी.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली.
भुसावळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका. फक्त 21,000 रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी. जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफिल्डच्या बुलेट झाल्या स्वस्त. आता ग्राहकांना मिळणार तब्बल 18 ते 20 हजार रुपयांची बंपर सूट. बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर? यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग आजच रॉयल एनफिल्डच्या शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड, अयोध्यानगर, भुसावळ.
Happy Diwali.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.